गारगोटीमध्ये सुमारे 2.5 कोटी रुपये खर्चून बांधण्यात येत असलेल्या व्यापारी संकुलासमोरील गटारीचं काम अर्धवट राहिलंय. त्यामुळे चिखलातूनच संकुलात प्रवेश करावा लागतोय. अनेक ग्राहक चिखल पाहून खरेदी करण्याऐवजी माघारी फिरत असल्यानं व्यापारी मेटाकुटीला आलेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे व्यापाऱ्यांसह ग्राहकातून तीव्र संताप व्यक्त होतोय. गारगोटीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग ते नवीन प्रांत कार्यालयापर्यंत व्यापारी संकुल आहे. मात्र या ठिकाणी पावसाळ्यात पाणी साचून राहतं. दळणवळणासाठी हा मुख्य रस्ता असल्यानं या मार्गावर वाहतुकीसह प्रवाशांची मोठी वर्दळ असते. मोठ्या पावसात इथं पाणी साचून वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. पाण्याचा निचरा होण्यासाठी सुमारे 2.5 कोटी रुपये खर्चून RCC gutters बांधण्यात येत आहेत. पण ऐन पावसात हे बांधकाम चालू केलंय. पण ठेकेदारानं हे काम अर्धवट ठेवलंय. त्यामुळे चिखलातून खरेदीसाठी जाण्यास ग्राहक टाळाटाळ करत असल्यानं व्यापारी मेटाकुटीला आलेत. ऐन पावसाळ्यात बाजूपट्टीवर मुरमाऐवजी लाल माती टाकल्यामुळं सर्वत्र चिखल झालाय. गटार बांधकामातील काही भाग उघडे ठेवले आहेत. चिखलमय रस्त्यात वाहनं अडकत असल्यानं वादावादीचे प्रसंग घडतायत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या अजब कारभारामुळे व्यापाऱ्यांसह प्रवाशी वर्गातूनही संताप व्यक्त होतोय.